महावितरणची कोणत्याही प्रकार प्रकारची परवानगी न घेता विद्युत पोलवरून लाईट घेऊन हुतात्मा मधुकरराव चौधरी स्मारकावर रोषणाई करण्याचा शहाणपणा करणाऱ्या उमरखेड नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे हर्षल मगरे या युवकास गंभीर शॉक लागून जखमी व्हावे लागले. एवढे गंभीर प्रकरण होऊनही नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश जामनेर घटनास्थळी फडकले सुद्धा नाही, याचा संताप व्यक्त करण्यात येत आहे. महावितरणचे मुख्य अभियंता जैन हे सुद्धा गप्प आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून खुर्चीला चिटकून बसणारे उमरखेडचे मुख्याधिकारी एका राजकीय पक्षासाठी हुजरेगिरी करण्यातच आपला वेळ वाया घालत असल्याचा आरोप जनतेतून होत आहे. या प्रकरणी गंभीर दखल घेऊन मुख्याधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली करण्यात यावी अशी मागणी गोचर स्वामी वार्डातील नागरिकांकडून होत आहे. Bureau report, Umarkhed.